नमस्कार मित्रांनो, मी mk karale. पुणे लोकसभा क्षेत्रातील जे काही निवडणूक चालू आहे, तर या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांच्या अडचणीमध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे. कारण की 9 एप्रिल 2024 रोजी जी काही पत्रकार परिषद झाली महाविकास आघाडीची, तर या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही सगळे सोबत आहेत किंवा आम्ही एका वाक्यतेने या ठिकाणी काम करतोय. पण मात्र हे चित्र कुठेतरी या ठिकाणी बदलताना पाहायला मिळत आहे. कारण की राजकीय वर्तुळात अशी चर्चा चालू आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यांच्या नेत्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना असं सांगण्यात आलंय, अशी चर्चा चालू आहे की रवींद्र धंगेकरांचा या ठिकाणी प्रचार थांबवा. आणि एकंदरीत जर या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर मात्र या ठिकाणी रवींद्र धंगेकरांना या लोकसभा जे काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये खूप सारं असं नुकसान सोसावं लागू शकतं किंवा या सगळ्या गोष्टीचा त्यांच्या या येणाऱ्या लोकसभेवरती, या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती खूप मोठा असा परिणाम होऊ शकतो. तर आपण दुसरीकडे जर असं एक चित्र तयार झालंय किंवा राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे की मावळ लोकसभा क्षेत्रातील शिवसेनेचे जे काही उमेदवार आहेत त्यांचा प्रचार काँग्रेसचे नेते किंवा काही जे काही कार्यकर्ते ते या ठिकाणी करत नाहीत, या सगळ्या गोष्टीची चर्चा चालू आहे राजकीय वर्तुळात. तर यामुळे कुठेतरी रवींद्र धंगेकरांचा प्रचार थांबवा ही भूमिका काही नेत्यांनी किंवा काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे. तर या सगळ्या गोष्टीचा रवींद्र धंगेकरांना कशा प्रकारे या ठिकाणी त्यांना नुकसान सोसावं लागतं किंवा किती अडचणी येऊ शकतात समोर, तर त्याचबरोबर त्यांच्या लोकसभा क्षेत्रातील त्यांची वैयक्तिक ताकद किंवा जो काही पॅटर्न चालू आहे, मी पुणेकर मी धंगेकर, तर हा पॅटर्न त्यांच्या जे काही हा पॅटर्न जो आहे तो लोकसभेमध्ये त्यांना कितपत योग्य ठरतो किंवा किती मतं देऊन जातो आणि जे काही महाविकास आघाडीमधील जे काही अंतर्गत वादविवाद आहेत त्या अंतर्गत वादविवादाचा या ठिकाणी त्यांना किती नुकसान होतं किंवा होणार नाही, तर हे सगळ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की जे काही महाविकास आघाडीमध्ये जे काही अंतर्गत वादविवाद चालू आहे तर या सगळ्या गोष्टीचा रवींद्र धंगेकरांना काही परिणाम होईल का किंवा रवींद्र धंगेकर या ठिकाणी लोकसभा क्षेत्रात निवडून येतील, निवडणुकीमधील जे काही राजकीय वर्तुळातील ज्या काही गोष्टी घडत असतात त्या गोष्टीचा या ठिकाणी रवींद्र धंगेकरांवरती परिणाम होणार नाही, आणि जर का काही परिणाम झाला किंवा या सगळ्या गोष्टीचा महाविकास आघाडीतील अंतर्गत वादविवादाचा <clears throat> direct आणि इनडायरेक्टली जे काही बाकीचे दोन उमेदवार आहेत त्यांना फायदा होऊ शकतो का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.